नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन सुर्वे आपल्या SURVEROCKS चॅनलवर आपले स्वागत करतो. आज आपण चाललो आहोत अशा एका देवस्थानी जिथे शिल्प बोलतं आणि शांतताही आपल्या कानात काहीतरी सांगून जाते. कृष्णा पंचगंगेसारख्या पवित्र नद्याने वेढलेल्या खिद्रापूरच्या पवित्र भूमीवर अजूनही काळ थांबलेला वाटतो. रागातून कोपेश्वर, शांतीसाठी धोपेश्वर आणि भक्तीसाठी हजारो वर्षांची परंपरा. आज आपण फक्त मंदिर पाहणार नाही, तर त्याच्या प्रत्येक दगडातून उमटणारी इतिहासाची धडधड, शिल्पकारांची किमया आणि महादेवाच्या कोपाची दिव्यता अनुभवणार आहोत. तर चला या काळाच्या प्रवासाला सुरुवात करूया. समोर दिसतंय ते संपूर्ण काळ्या पाषाणातलं अप्रतिम कोरीव काम. 900 वर्षांची परंपरा. चालुक्य ते यादव काळातील कारागिरांनी एक एक छिनीने घडवलेला हा अद्भुत चमत्कार. संपूर्ण मंदिराची कलाकुसर पाहण्याआधी आपण महादेवाचे दर्शन करूया. गर्भगृहात आपल्याला दिसतात दोन शिवपिंडी, कोपेश्वर आणि थोडे उंचावलेले धोपेश्वर. आणि मित्रांनो, या मंदिराचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे नंदीच नाहीये. महादेवाचे मंदिर आणि नंदी नाही का बरं? याच्या मागे आहे इतिहासातील सर्वात भावनिक आणि वेदनादायी कथा. यडूर गावात वीरभद्राचं मंदिर आहे. वीरभद्र म्हणजे महादेवाच्या कोपातून जन्मलेला अवतार. दक्ष प्रजापती म्हणजे सतीचे वडील. त्यांनी पुत्रकामेष्टीसाठी यज्ञ केला, पण त्या यज्ञाला सती आणि महादेवांना बोलावले नाही. नारद मुनीकडून हे कळताच सती म्हणते, ते माझे वडील आहेत, मला जायचं आहे. महादेवांना वाईट काहीतरी होईल हे माहीत असतं, तरी ते तिचा मान ठेवून नंदीला तिच्यासोबत पाठवतात. सती यज्ञाला पोचते, पण तिथे तिचा अपमान होतो. दुःखाने व संतापाने ती यज्ञात उडी घेते. ही बातमी ऐकताच महादेवाचा कोप होतो. महादेव जटा आपटतात आणि त्या जटेतून वीरभद्र जन्मतो. तो यज्ञ उद्ध्वस्त करतो आणि दक्षाचा वध करतो. मग ते विष्णूला बोलवतात. विष्णू येऊन महादेवांना शांत करतात आणि येथे धोपेश्वर म्हणून विराजमान होतात. म्हणूनच या मंदिरात दोन पिंडी आहेत, कोपेश्वर आणि धोपेश्वर, आणि त्या दोघांची तोंड दक्षिणेकडे आहेत असं हे एकमेव मंदिर. सतीनं नंदीला मंदिराबाहेर थांबायला सांगितलं होतं, म्हणून असं म्हणतात की तोच नंदी आजही इथेच आहे. या मंदिरात नंदी गर्भगृहात बसलेला आहे. तो पश्चिमेकडे असून तोंड उत्तरेकडे वळलेला आहे. म्हणूनच कोपेश्वर आणि धोपेश्वर दक्षिणाभिमुख आहेत. मित्रांनो, आपण मंदिराच्या अगदी पायथ्याशी उभे आहोत. समोर दिसतोय तो काळ्या दगडाचा पहिला थर, यालाच म्हणतात अधिष्ठान. मंदिराची पायाभरणी, मंदिराचं हृदय. ही जी रचना दिसतंय ना, त्याला म्हणतात गजथर किंवा गजपट. जणू संपूर्ण मंदिर हत्तीच्या मजबूत पाठीवर उभं आहे अशी दिव्यकल्पना इथे कोरलेली दिसते. वर नजर गेली की दिसतात सुंदर शिल्पपट्टे. देव, दानव, यक्ष, गंधर्व, कोरलेले चेहरे, भंगिमा, दागिने अगदी आजही श्वास घेतायत असं भासावं. आता आपण मंदिराभोवती फिरतोय. नजरेस पडतात त्या 6 अप्रतिम फुलांच्या डिझाईनच्या खिडक्या. बघा नीट, प्रत्येक पाकळी वेगळी आहे, एकही डिझाईन एकसारखी नाहीये. या खिडक्यांमधून हवा मंदिरात खेळती राहत असे. उन्हात हात गारवा, हिवाळ्यात आत उबदारपणा. या मंदिराची वास्तुरचना पाहून आजही थक्क व्हावं. आता आपण मंदिरात पाऊल टाकतोय आणि मला नेहमी जाणवतं, हे मंदिर जणू एक जिवंत देह आहे. मुखमंडप नखापासून कमरेपर्यंतचा भाग, सभामंडप कमरेपासून खांद्यापर्यंतचा भाग, अंतराळ म्हणजे मान आणि गाभारा मंदिराचं डोकं. गाभाऱ्याच्या अगदी मध्यबिंदूला जिथे देवाची स्थापना आहे ते जणू मानवी शरीरातील आज्ञाचक्र, ऊर्जा, भक्ती आणि प्रकाशाचं केंद्र. मित्रांनो, आता आपण आलो आहोत मंदिरातील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण भागात, या भव्य यज्ञ मंडपात. काही लोक म्हणतात पांडवांनी मंदिर एका रात्रीत बांधलं, पहाट होताच कोंबडा हरवला आणि काम अडकलं. पण ही केवळ दंतकथा. हे काम अर्धवट नाहीये, हे जाणून बुजून ओपन ठेवलेलं आहे. यज्ञातून उठणारा धूर सरळ वरती जावा यासाठी हा संपूर्ण मंडप आकाशाकडे खुला आहे. इथे 48 खांब आहेत आणि संपूर्ण मंदिरात एकूण 108 खांब आहेत. खांबावर बनलेली ही देवांची शिल्पे. पहिल्या नजरेत देव एकटे दिसतात, पण जवळून पाहिले तर त्यांच्या मागे त्यांच्या पत्नींची मूर्ती कोरलेली आहे. किती सूक्ष्म कला आहे. पूर्व दिशेला इंद्र, त्याचं वाहन हत्ती, आग्नेय दिशेला अग्निदेव, त्याचं वाहन इडका, दक्षिण दिशेला यमदेव, त्याचं वाहन रेडा, नैऋत्य दिशेला निवृत्ती, त्याचं वाहन नर म्हणजेच प्रेत, आणि पश्चिम दिशेला वरुणदेव, त्याचं वाहन मकर, वायव्य दिशेला वायुदेव, त्याचं वाहन हरिण, उत्तर दिशेला कुबेर, त्याचं वाहन घोडा, ईशान दिशेला ईशान महादेवचा अवतार, त्याचं वाहन नंदी आहे. यज्ञात दिलेली आहुती 10 दिशांना पोहोचावी यासाठी या देवतांची दिशा दर्शक मांडणी केलेली आहे. इथल्या सुंदर ठिकाणी फोटो काढण्याचा मोह काही आवरता आला नाही. मित्रांनो, आता आपण उभे आहोत त्या गोलाकार भागाखाली. खालचा आणि वरचा सर्कल दोन्ही एकाच मापाचे. हे फक्त सौंदर्य नसून विज्ञान आहे. कार्तिकी पौर्णिमेला चंद्र अगदी सर्कलच्या मध्यभागी येतो, त्याची किरण या जागेवर अगदी नेमकी पडतात. जसं ग्रहण लागल्यासारखं आणि सुटल्यासारखं दृश्य तयार होतं. हा चमत्कार फक्त 1.25 मिनिटं टिकतो आणि तो पाहायला 2,000 ते 3,000 भक्त इथे जमलेले असतात. मे महिन्याच्या 5, 6 आणि 7 तारखांना पहाटे 6:15 बाहेरच्या कमानीवरून सूर्यग्रहण थेट गाभाऱ्यापर्यंत येतात. 6 मे म्हणजे झिरो शॅडो डे. माणसाची सावली पायाखाली दिसते आणि अद्भुत क्षण इथे प्रत्यक्ष बघायला मिळतो. यावरूनच एकच जाणवतं, हे मंदिर कोणी कल्पनेतून कोरलेलं नाहीये. हा खगोलशास्त्र, गणित, वास्तुशास्त्र, कला आणि भक्ती यांचा परिपूर्ण संगम आहे. आता आपण आलो आहोत मंदिराच्या त्या जागेपाशी जिथं कोरलेलं आहे शक्तीचं, सामर्थ्याचं आणि संरक्षणाचं अद्भुत रूप, सप्त मातृका. इथे एकूण 9 देवता कोरलेल्या आहेत. त्यात 2 देव आणि 7 देवी. एका बाजूला वीरभद्र, दुसऱ्या बाजूला गणपती आणि त्यांच्या मध्यभागी 7 मातृका.
ज्या संपूर्ण विश्वाचं रक्षण करणाऱ्या शक्तिमान देवी मानल्या जातात. प्रत्येक मूर्तीखाली तिचं वाहन अचूक कोरलेलं दिसतं. गणपती त्याचं वाहन उंदीर, चामुंडेश्वरी तिचं वाहन मगर, इंद्रायणी तिचं वाहन ऐरावत, वाराही तिचं वाहन म्हैस, वैष्णवी तिचं वाहन गरुड, ब्रह्माई तिचं वाहन राजहंस, माहेश्वरी तिचं वाहन नंदी, कार्तिकी तिचं वाहन मोर. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या त्या दगडी भिंतीसमोर उभे आहोत, जिथे एक प्रश्न नक्की उभा राहतो, हा दगड इथपर्यंत आला तरी कसा? कारण लक्षात ठेवा, 80 ते 100 किलोमीटरच्या परिसरात हा दगड तुम्हाला कुठेही सापडत नाही. म्हणजे प्रश्न असा, हे दगड आणले कुठून आणि कसे आणले? या मंदिराचा अभ्यास करणाऱ्यांनी अनेक मते दिलीत. काही जण म्हणतात हे दगड रंकाळा तलाव म्हणजे कोल्हापूरच्या आसपासचे, काही म्हणतात भोगावती खोरे म्हणजे राधानगरी, तर कोणी सह्याद्रीचा पन्हाळा असा भाग सांगतात. पण सर्वात रोचक गोष्ट म्हणजे ही दगडाची वाहतूक पावसाळ्यात केली गेली. पावसाळ्यात का? तर पावसाळ्यात नदीला पाण्याचा भरपूर पुरवठा असतो. त्या प्रवाहाचा उपयोग करून कारागिरांनी एक अनोखी तंत्र वापरलं. नदीत लाकडाचे मोठे ओंडके टाकले जात, त्यावर दगड ठेवले जात आणि तराफ्याप्रमाणे दगड नदीमार्गे वाहून आणले जात. हे ऐकताना सोपं वाटतं, पण त्या काळातलं हे तंत्रज्ञान म्हणजे चमत्कारच म्हणायला हवं. आता मंदिराच्या खांबाकडे बघा. पहिल्या नजरेत ते एका दगडापासून बनवलेले वाटतात, पण ते खरे 4 ते 5 वेगवेगळ्या भागापासून तयार केलेले आहेत. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे चुना नाही, सिमेंट नाही, गूळ नाही आणि सिसई नाही. मग दगड जुळले कसे? इथेच कारागिरांची बुद्धिमत्ता दिसते. मेल फिमेल इंटरलॉक सिस्टीम. जसं आपण मोबाईलचा चार्जर पोर्टमध्ये घालतो, तशाच प्रकारे दगडांमध्ये मेल फिमेल इंटरलॉकिंग खाचा तयार केला जात. दगड एकमेकात अशा पद्धतीने बसवत की हलणं ढिल्लं होणं शक्यच नव्हतं. वितळलेल्या लोखंडाची सी आकारची पिन. दोन दगडांच्या मध्ये स्टेपलसारखी सी आकारची खाच बनवली जाई. त्यात वितळलेले लोखंड ओतले जाई. लोखंड घट्ट पकडतं, हलत नाही, म्हणून हे बांधकाम आजही अढळ आहे. या जोडकामाच्या ताकदीमुळे इतक्या वर्षात किती भूकंप आले, जलकल्लोळ झाले, तरी मंदिर अक्षुण्ण आहे. 2009च्या महापुरात गाभाऱ्यातील शिवपिंडीच्या वर 8 फूट पाणी होते. 15 दिवस होते ते, तरी मंदिराला काही इजा नाही. खालचे दगड हत्तीच्या मदतीने ओढता येत होते, पण वरच्या उंचीवर दगड उचलणं शक्य नव्हतं. मग त्यांनी काय केलं, मंदिर जसं वर जात होतं तशी मातीची मोठी टेकडी तयार केली जात होती. दगड त्या टेकडीवरून स्लोपरवर ढकलून वर नेत बसवले जात. तेव्हा सगळं बांधकाम पूर्ण झालं तेव्हा ती माती बाहेर काढली गेली. म्हणूनच आज बाहेरून पाहिलं तर मंदिर खाली दिसतं आणि वरच्या बाजूला गाव दिसतं. त्या काळातील हे इंजिनिअरिंग पाहून थक्क व्हायला होतं. या भागात येताना एक गोष्ट लगेच जाणवते, डोंगर दऱ्या नाहीत, खिंडी नाहीत, चढ उतार नाहीत. हा संपूर्ण मैदानी प्रदेश आहे आणि इतका हिरवा की जणू पृथ्वीने पाचूसारखं वस्त्र धारण केलंय. कारण इथे नद्यांचं प्रमाण खूप जास्त आहे.
कृष्णा आणि पंचगंगा या दोन पवित्र नद्या संगम साधतात. पंचगंगा राधानगरीच्या हिरव्यागार जंगलातून उतरते. कृष्णा कराडच्या दिशेकडून येते. कृष्णा नदी येथे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. खिद्रापूर गावाला सुंदर वळसा घालते आणि पुन्हा पूर्वेकडून पश्चिमेला वळत कर्नाटकात प्रवेश करते. कर्नाटकात गेल्यावर कृष्णा परत एक प्रेमळ मिळून साधते. कृष्णा आणि दुधगंगा यांचा दुसरा संगम. या दोन संगमांच्या मधील भूमी म्हणजे जमीनही पवित्र, पाणीही पवित्र आणि हवा तर अगदी अमृतासारखी. म्हणून या प्रदेशात प्रवेश करतात डोळ्यासमोर सगळीकडे हिरवं हिरवं, शांतता, पाणी आणि निसर्गाची ओल दिसते. मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजाच्या पूर्वेला बसवलेल्या दगडी पीठावर देवनागरी लिपीत संस्कृतमध्ये कोरलेला शिलालेख आहे. आता आपण स्वर्ग मंडपातून पुढे चाललो आहोत. या भव्य गोलाकार मंडपातून आत जातो तो सभा मंडप, ज्याची रचना जशी नावात आहे तशीच गंभीर आणि दिव्य. सभा मंडपाला उत्तर आणि दक्षिण अशी दोन प्रवेशद्वार आहेत. जणू दोन्ही दिशांनी येणाऱ्या भक्तांचे खुले स्वागतच हे करत आहेत. मंडपातून अंतराळाकडे जाताना प्रवेश मार्गाच्या दोन्ही बाजूंना आम्हाला दिसतात द्वारपालांची भव्य मूर्ती. खांद्यावर शस्त्र, चेहऱ्यावर तेज आणि दगड असूनही ती मूर्ती जिवंत भासते. गर्भगृहात शिरलो की थोडंसं अंधार जाणवतं, पण डोळे सरायला लागले की दगडातून उभ्या राहिलेल्या मूर्ती हळूहळू दिसायला लागतात. केवळ आतून नाही तर बाहेरूनही हे मंदिर तितकंच अप्रतिम आहे. संपूर्ण बाहेरील भागावर बारकाईने कोरलेल्या कमानी, त्याखाली प्रदक्षिणा करताना दिसणाऱ्या मानवी मूर्तीची शृंखला अद्भुत दिसते. या आकृत्या 5 ते 6 फूट उंचीच्या, विविध भाव, विविध मुद्रेत जणू त्या काळचे लोक दगडांमध्ये जिवंत पकडले गेले आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूनी हत्तीची अखंड रांग कोरलेली आहे. शक्ती, स्थैर्य आणि समृद्धीचे प्रतीक असलेले हे दगडी हत्ती मंदिराच्या भाराला सांभाळणारे जणू दैवी रक्षकच आहेत. मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत त्या खांबाकडे जिथे दगड जिवंत झाले आहेत. इथे बघा, दोन माकडं, पोपट, बदक आणि दोन पक्षी आंबे खाताना अगदी जिवंत दिसतात. एका कोपऱ्यातलं माकड तर एका हातात आंबा पकडून बसलंय आणि फ्रेमच्या बाहेर त्याचं शेपूट दिसतंय. या माकडाच्या वरती बसलेला मोर इतक्या सूक्ष्म कोरीव कामात त्याचे पिसारे स्पष्ट दिसत आहेत. असं सुंदर काम चारही खांबांवर म्हणजे एकूण 16 वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. खांबांवर प्राचीन जातक कथा कोरलेल्या दिसतात. मगर आणि वानराची कथा, बडबड्या कासवाची गोष्ट, याचबरोबर वसंत ऋतूचे दृश्य आणि रामायणातील प्रसंग हनुमान, राम आणि लक्ष्मण सोबत दाखवलेले आहेत. या कथा इथे कोरल्या असल्याने एकच गोष्ट स्पष्ट होते, या गोष्टी हजारो वर्षांपूर्वी समाजात प्रचलित होत्या. मित्रांनो, या मंदिरात फिरताना एक गोष्ट लक्षात येते, हे मंदिर अद्भुत आहे पण अर्धवटही आहे. खूप बारकाईने निरीक्षण केलं तर दिसतं की काही ठिकाणी कोरीव कामाची डेप्थ कमी आहे, काही आकृत्या पूर्ण तर काही अर्धवट दिसतात. जणू सुरुवातीला कलाकाराने रफ ट्रेसिंग केलंय आणि नंतर पूर्ण कोरीव काम सुरू केलं असेल. यावरून असा अंदाज येतो की कदाचित हे बांधकाम पूर्ण व्हायच्या आधीच थांबलं असेल. पण दुसरा विचार तितकाच सुंदर.
कारागिरांनी हे जाणून बुजून सोडलं असू शकतं, जेणेकरून पुढच्या पिढीला कामाची पद्धत कशी असावी हे शिकवणारा धडा शिल्पातच राहावा. त्याच्या कौशल्याची ही देखील खूण असू शकते. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण याच मंदिरात झाले आणि त्या दिवसापासून या मंदिराकडे पर्यटकांचा आणि भक्तांचा ओघ अभूतपूर्व वाढला आहे. कोपेश्वर मंदिरात कसं पोहोचायचं? खिद्रापूर कोल्हापूरपासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूरहून रस्त्याने साधारण 2 ते 3 तास लागतात. सोबत पाहण्यासारखे कृष्ण पंचगंगा संगम असलेली नरसिंहवाडी, जवळचे प्राचीन जैन मंदिर. वेळ द्या, कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी किमान 2 ते 3 तास लागतात, कारण हे मंदिर फक्त पाहायची जागा नाही, अनुभवाची जागा आहे. मित्रांनो, आता आपण पुन्हा मंदिराच्या बाहेर उभे आहोत, पण मन मात्र अजूनही त्या गाभाऱ्यात, त्या अंधारात उजेड शोधणाऱ्या पिंडीसमोरच आहे. कोपेश्वर मंदिरात फिरताना आपण पाहिलं दगडात कोरलेले माकड, पक्षी, हत्ती, देव, दानव, द्वारपालांच्या डोळ्यातले तेज, शिल्पातील सूक्ष्मदात, खवले, दागिने, प्रत्येक खांबावरची कथा आणि प्रत्येक पावलावर उलगडणारा इतिहास. आपण जाणले फक्त मंदिर नाहीये, हे आहे वास्तुकलेचे विद्यापीठ, खगोलशास्त्राचं ग्रंथालय आणि महादेवाच्या कोप ते शांतीच्या प्रवासाचं जिवंत स्मारक. 1400 वर्ष पूर, दुष्काळ, वादळ, भूकंप सहन करूनही अजून हे मंदिर अढळ उभं आहे, कारण ते दगडाच्या जोरावर नाही तर विश्वासाच्या पायावर बांधलेलं आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही येथे याल, फक्त दर्शन घेऊ नका, थांबा, निरीक्षण करा, दगडांच्या कबरीतल्या कथा ऐका आणि महादेवाच्या कोपातून जन्मलेल्या या दिव्य कलेचा अनुभव घ्या. कोपेश्वर महादेवाचा जय जयकार, हर हर महादेव. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर SURVEROCKS चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नमस्कार.